अखेर विजय निकम, जिजाबराव पाटील निलंबित. जळगाव शहरातील खोटेनगर येथील सेवानिवृत्त परिचारिका स्नेहलता चुंबळे, वयवर्ष 60, राहणार कुठेनगर, हल्ली मुक्काम नाशिक यांच्या हत्या केल्याप्रकरणी अटक झालेले विजयराव यांना फाशीची शिक्षा देण्यासाठी आज महिलांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. तसेच त्यांना सेवानिवृत्त परिचारिकाच्या हत्या प्रकरणात जिल्हा परिषदची कारवाई अखेर निलंबित करण्यात आली. आता ते न्यायालय कोठडीत असून त्यांना सब जेल येथे टाकण्यात आले. दोघेही कर्मचारी असल्यामुळे एक बांधकाम विभागाचा वरिष्ठ सहाय्यक विजय निकम व प्राथमिक आरोग्य केंद्राचे कनिष्ठ सहाय्यक जिजाबराव पाटील यांना जिल्हा परिषद निलंबित केले म्हणून सीओचं देखील अभिनंदन केलं जात आहे, कारण त्यांनी 30 लाख रुपयांसाठी एका महिलेचा खून केला. तसेच अद्यापही त्या महिलेचा मृत्यू देह हा सापडला नसून त्यासाठी आज जळगाव येथे सर्व कर्मचाऱ्यांनी व त्यांच्या मुलाने मोर्चा काढून माझ्या आईचा जीव ज्याने घेतला त्याला फाशी मिळाली पाहिजे, तसेच शासकीय कार्यालयामध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले पाहिजेत म्हणून आज तिच्या मुलाने पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड व त्यांच्या पूर्ण टीमचा देखील त्याने आभार व्यक्त केला. कारण असे की अद्याप एवढे दिवस उमटून देखील मृतदेह आढळला नाही आणि आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. गेल्या 15 ते 20 दिवसांपासून या हत्येचं गूढ अजूनही उघडलेलं नाही. न्यायालयीन कोठडीत रवानगी जिजाबराव पाटील व विजय निकम यांच्या पोलीस कोठडीची सुनावणी केल्याने आता त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अशी मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.